असतात तसे आपल्याला सुद्धा नियम घालून दिलेले. तर मी सर्व ग्रामपंचायतचे जेवढे गाळेधारक आहे, ज्या ग्रामपंचायतच्या मालमत्तेचा गाळा त्यांच्या ताब्यात आहे, त्याची रक्कम जो टॅक्स त्याच्याकडे थकलेला आहे त्यांनी तो टॅक्स आठ दिवसात ग्रामपंचायत कार्यालयात येऊन जमा करावा, नसता त्याच्यावर या ग्रामसभेमार्फत जी कारवाई होईल नियमानुसार त्या कारवाईला त्याला त्या गाळेधारकाला समोर जावं लागेल. दुसरी गोष्ट, आरोग्य या डॉक्टर साहेब प्राथमिक सर डॉक्टर घावटे साहेब आलेले, त्यांचे सुद्धा स्वागत करतो. त्यांना सुद्धा आपल्याला पत्र आणि सूचनाही दिलेल्या आहे. जे प्लास्टिकचे जे चहाचे कप आहे, हे कप कुठल्याही हाटलीवाल्यांनी वापरू नये असा एक आपल्या ग्रामपंचायतच्या मार्फत ग्रामसभेत हा ठराव आपल्याला मंजूर करायचा आहे. जर तो हॉटेलवाला जे कप वापरील त्याच्यावर ग्रामपंचायतच्या वतीनं आरोग्य विभागाला धरून त्याच्यापासून आपल्याला सुद्धा आजार होतात, त्याच्या आता ते इन्फेक्शन व्हायला लागलं, त्याच्यामुळं हॉटेलवाल्याने आणि किराणा दुकानदारांनी सुद्धा हॉटेलवाल्याला ते कप विकू नये, त्याच्यावरती कारवाई आरोग्य विभागाला धरून आणि ग्रामपंचायत मार्फत त्याच्यावर तो दंड आणि ती कारवाईला त्याला समोर जावं लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. तसेच चप्पल बूटचे जे दुकानदार आहे, हे दुकानदार जे आपला ग्राहक दुकानात येतो आणि तो नवीन चप्पल घेतो, जुनी चप्पल तिथं सोडून जातो, तर ही चप्पल आता त्या दुकानदारांनी एका पोत्यामध्ये तिथं जमा करावी आणि ती घंटागाडी टाकून त्याची विल्हेवाट ग्रामपंचायतला. जर त्या दुकानदारांनी रोडवर जर चपला टाकल्या तर त्याचं दुकान ग्रामपंचायतच्या म्हणजे ग्रामसभेमार्फत त्याच्यावरती कारवाई केल्या जाईल आणि एखाद्या वेळेस त्याच्या दुकानावरती बंधनही येऊ शकतं, याची ती चप्पल बूटच्या दुकानदारांनी याची ती दक्षता घ्यावी. दुसरा विषय आपला असा आहे, आपण आता तलाठी कार्यालय बांधलं त्या जागेवर, ती जागा आपल्या ग्रामपंचायतची असल्यामुळे आपण तिथे ते कार्यालय बांधलं. आणि काही एक धार्मिक मुद्दा आहे, आपल्या पांडुरंग शास्त्री आठवलेचे जे योगेश्वर भक्त आहे त्यांना आपल्या या दोन शाळा खोल्या आहे तिथल्या त्या त्या शाळा खोल्या पाडून सनी त्यांना ती जागा आपण प्रार्थनासाठी म्हणजे स्वाध्याय परिसा परिवारासाठी आपण ती वापरण्यात देणार आहोत. तशी तसा एक ठराव आपल्या ग्रामसभेत मंजूर करावा. तसेच सर्व दुकानदारांना व हॉटेलवाल्यांना सूचना आहे का आपली हॉटेल त्यांनी खाद्यपदार्थाचे असेल किंवा चहाचे असेल हे काचाचे ग्लास आणि तिथला जो हॉटेलमधला जो परिसर आहे हा जो त्यांनी खाण्यापिण्याचं त्याचं ते झाकून ठेवावे आणि त्याची ती हॉटेलची स्वच्छता त्यांनी ठेवावी, कारण की तिथून त्या आरोग्याला धोका होणार नाही. त्याचे काय भजे पाव जे काय असेल त्यांनी त्याच्यावर जाळी ठेवून सनी म्हणजे माश्या वगैरे काही त्याच्यावर बसणार नाही, यासाठी सुद्धा त्या हॉटेलवाल्याला आपण एक ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये हा ठराव मंजूर करावा. तसंच आता आपण गावातील काही वृक्षारोपण करणार आहोत ग्रामपंचायत मार्फत. तर मोकाट ज्या शेळ्या ज्याच्या बकऱ्या आहेत त्यांनी त्या बकऱ्या ज्या मालकीच्या असतील त्याच्या असतील त्यांनी त्या बकऱ्या त्याची बांधून सनी त्याची घरात ठेवावी अशी व्यवस्था त्यांनी करावी. कुठलीही बकरी गावामध्ये मोकार फिरताना दिसली नाही पाहिजे आणि ती जर बकरी दिसली तर ग्रामपंचायत त्या मालकावरती कारवाई करण्यात येईल. मी अशा ग्रामपंचायतच्या वतीने आपल्याला सर्वांना ठराव मानतो आणि या ठरावाला आपण सर्वजण अनुमोदन देसाल अशी मी अपेक्षा बाळगतो. सगळ्यांना हा ठराव मंजूर आहे का? चला, धन्यवाद. राहिला आता दुसरा विषय आपला. आता आपला हे सेफ्टी टँक इथं जे नदीला आता जसं आपण इथलं पाणी खाली घेतलं तर हेच पाणी आपण आता पुढच्या महिन्यामध्ये त्याची प्रोसेस करून सनी हे पाणी आपण पुलाच्या खाली म्हणजे तिथला सेफ्टी टँक काढून सनी आपण हे तिकडं पुलाच्या खाली त्याची व्यवस्था करणार आहे. कुठल्याही शेतकऱ्याचं किंवा कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही याची दक्षता सुद्धा ग्रामपंचायत घेणार आहे. तिथं आपण ते सोस खड्डा म्हणून सनी त्याचं आउटलेट बाहेर काढायचं आणि एक विहीर विहिरीसारखं तयार करून सनी आपण त्याच्यामध्ये ते सगळं सोडणार आहोत. त्याच्यामुळं कुठलंही पाणी त्याचं ओपन राहणार नाही असा एक ग्रामसभेमार्फत आपल्याला सुद्धा झेडपीला एक ठराव तो पाठवायचा आहे. तरी त्या ठरावास आपण मान्यता द्यावी. आयत्या वेळेचे विषय जेवढे होते तेवढे आता झाले. कोणाचे जर समजा गाव हिताचे सामुदायिक जर काही मुद्दे असतील त्यांनी ते व्यवस्थित आणि सरळ म्हणजे ग्रामसभेला समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी ते मुद्दे मांडावा, आपण त्यांना परवानगी देऊ. धन्यवाद.